जो महापुरात उडी घालत नाही त्याला बुडण्याचे भय राहत नाही, किंवा जो पथ्याने वागतो त्याला रोग उत्पन्न होत नाही. त्याचप्रमाणे जो कर्म करतेवेळी अहंकार उत्पन्न होऊ देत नाही त्याला संसाराचे भय राहत नाही. अथवा अद्वैत भावाच्या विस्ताराने जो सर्व जग आत्मस्वरूप आहे असे समजतो त्याला भयाची गोष्टही ऐकू येत नाही. पाणी मिठास बुडवू लागले असता मिठाचेच पाणी होते, त्याप्रमाणे अद्वैत भावना झाल्यावर भयाचा नाश होतो. अरे अभय ज्याला म्हणतात त्याची ही लक्षणे आहेत. हे अभय सम्यक ज्ञानाची इच्छा करणारे पाठीराखे होय. सत्व संशुद्धी. आता शुद्ध बुद्धी जिला म्हणतात ती अशा चिन्हांनी ओळखावी, ज्याप्रमाणे राखोंडी जळतही नाही आणि विझतही नाही, ज्याप्रमाणे संकल्प विकल्प हे दोन्ही नसतात, किंवा प्रतिपदेस सुरुवात होण्यापूर्वी अमावस्या संपल्यावर मधल्या वेळात चंद्राचे जसे अतिसूक्ष्म रूप असते, अथवा ग्रीष्म ऋतूच्या अंती आणि वर्षा ऋतू सुरू होण्याच्या पूर्वी गंगेच्या पाण्याचे जसे स्वरूप निव्वळ असते त्याप्रमाणे. तसेच संकल्प व विकल्प हे दोन्ही ज्या ठिकाणी उरले नाही व रजोगुण तमोगुण हेही नाहीसे झाले आहे, ज्या बुद्धी स्वरूपाचे ध्यान करण्याची आवड निर्माण झाली आहे. इंद्रिय वर्गांनी आवडते किंवा नावडते विषय जरी दाखवले तरी ज्याच्या बुद्धीला इच्छा उत्पन्न होत नाही. पतिव्रता स्त्रीचा पती गावास गेल्यामुळे ती विरहाने विव्हळ झाली आणि तिला हानी किंवा लाभ यांची वार्ता जरी सांगितली तरी तिचे त्याकडे मन जात नाही. त्याप्रमाणे स्वस्वरूपाची आवड उत्पन्न होऊन बुद्धी एकनिष्ठ होणे याला सत्वशुद्धी असे म्हणतात. ज्ञान योग व्यवस्थिती. आता आत्मलाभाकरता ज्ञान किंवा योग या दोहोंपैकी आपली बुद्धी ज्यावर स्थिर होते त्या ठिकाणी आपली चित्तवृत्ती स्थिर करावी. ज्याप्रमाणे पुढे कोणतेही आहुती देणे राहिले नाही तिला पूर्णाहुती म्हणतात. कुलीन मनुष्याने आपली कन्या उत्तम कुलात अर्पण केल्यावर जशी ती त्या ठिकाणी स्थिर होते, समुद्र मंथन करून लक्ष्मी वर आल्यावर ती जशी एका विष्णूच्या ठिकाणी स्थिर झाली, त्याप्रमाणे विकल्परहित होऊन योग आणि ज्ञान यांच्या ठिकाणी वतनदार होणे हा तिसरा ज्ञानयोग आहे असे श्रीकृष्ण म्हणाले. दानम. आता शक्यतेनुसार काया वाचा मने करून आपल्यास जे दान करायचे ते आपला शत्रू असून जर खरोखर अडलेला असेल तर त्यासही द्यावे, हेच खरे दान होय. धनंजया, वृक्ष ज्याप्रमाणे आपली फळे, फुले, छाया, मुळ्या, पाने यांपैकी काहीही वाटेने जाणाऱ्यांपासून लपवत नाही, पाहिजे त्याला सर्वस्वाचा उपयोग करून घेण्यास मनाई करत नाही, त्याप्रमाणे मनापासून ते संपत्तीपर्यंत प्रसंगानुसार हवे ते देऊन दमलेल्याचे त्याच्या मनोरथाप्रमाणे समाधान करावे, त्यालाच दान म्हणतात.
ते मोक्षरूपी ठेवा दृष्टीस पडण्याचे अंजन आहे. दमश्च. आता दमाची लक्षणे सांगतो. ज्याप्रमाणे शस्त्र धारण करणारा शत्रूचा नाश करतो, त्याप्रमाणे विषय व इंद्रिय यांचे जे ऐक्य झालेले असते त्याचा जो वियोग करतो, त्याचप्रमाणे इंद्रियद्वारांनी येणाऱ्या विषयांचा वारा देखील लागू देत नाही व इंद्रिय प्रत्याहाराच्या ताब्यात बांधून देतो. चित्ताच्या आत गढून गेलेली जी प्रवृत्ती ती दहा इंद्रियांच्या द्वारांनी वैराग्यरूप अग्नी आत घालवून बाहेर काढतो. श्वासोच्छवास बंद करण्याहून योग्यांची जी अतिकठीण व्रते ती उत्तम रीतीने रात्रंदिवस आचरण करतो. हे दम म्हणून ज्याला म्हणतात त्याचे लक्षण आहे. यज्ञश्च. आता यज्ञ म्हणजे काय ते संक्षेपाने सांगतो. ब्राह्मण व स्त्रियादिक यांच्यामधील सर्वांनी आपापल्या अधिकारानुसार ज्याला ज्या उक्त दैवताचे पूजन व धर्म असतील ते यथाशास्त्र विधीने आचरण करावे. ज्याप्रमाणे ब्राह्मणाने षटकर्म आचरण करावे, शूद्राने त्यास वंदन करावे, हाच त्यांचा यज्ञ. आणि त्या दोघांसही त्यांच्या यज्ञाचे सारखे फळ मिळते. त्याप्रमाणे अधिकार परत्वे विचार करून सर्वांनी आपापले यज्ञ करावे, परंतु फलाशेचे विष मात्र त्यात घालू नये. आणि या यज्ञाचा मी करता असा देहाचे द्वाराने मनात भाव उत्पन्न होऊ न देणे, तथापि वेदांच्या सर्व आज्ञा पाळाव्या. अर्जुना याला सशास्त्र यज्ञ असे म्हणतात. हा मोक्ष मार्गाचा जाणता असून सोबती सुद्धा आहे. स्वाध्याय. आता चेंडू भुईवर आपटतो असे नव्हे, तर पुन्हा आपल्या हाताकडे आणतो. किंवा शेतात धान्य पेरतो त्याचा नाश म्हणून नव्हे, ते पिकाकडे लक्ष ठेवून जमिनीत टाकणे आहे. किंवा ठेवलेला जिन्नस दृष्टीस पडावा या हेतूने जसा कोणी हातात दिवा घेतो अथवा झाडांच्या मुळाशी त्याला फांद्या फळे यावी म्हणून कोणी पाणी घालतो, फार काय, परंतु आपले स्वरूप आरशात पाहण्याच्या हेतूने एखादा मनुष्य वरचेवर तो प्रीतीने पुसतो. त्याप्रमाणे वेदांनी ज्या ईश्वराचे वर्णन केले तो आपल्यास प्राप्त व्हावा म्हणून वेदांचा सतत अभ्यास करतो. ब्रह्मप्राप्ती होण्याकरता ब्राह्मणांनी देखील वेदांतातील ब्रह्मसूत्र व इतरांनी स्तोत्र किंवा ईश्वराचे नाव हेच वरचेवर म्हणावे. देव म्हणतात, पार्था ज्याला स्वाध्याय म्हणतात तो हाच होय.